जय भीम, नमो बुद्धाय, जय samrat asoka. मित्रांनो, चंद्रशेखर आजाद यांनी भंते विनयचार्य यांच्या सुटकेसाठी प्रधानमंत्री यांना सुनावलेली आहे. भंते विनयचार्य यांना तातडीने सोडून देण्यात यावे अशी मागणी त्यांनी केलेली आहे. bhante vinaycharya यांना खोट्या केसेसमध्ये अडकवून जेलमध्ये टाकण्यात आलेले आहे आणि अद्यापही त्यांना कोर्टामध्ये हजर करण्यात आलेले नाही. इतकेच नव्हे तर चंद्रशेखर आजाद हे महाबोधी महाविहार मुक्तीसाठी राष्ट्रव्यापी आंदोलन करणार असल्याची माहिती देखील त्यांनी पत्रकारांना बोलताना दिलेली आहे. मित्रांनो, काही लोक असा प्रश्न उपस्थित करत आहेत की आकाश लामा जर प्रामाणिक नाहीत तर देशभरात फिरून जागोजागी ते महाबोधी महाविहार मुक्तीसाठी सभा का घेत आहेत? मित्रा, हाच प्रश्न जनतेने आकाश लामा यांना विचारायला हवा की आपल्यावरती जे आरोप होत आहेत यावर आपले काय म्हणणे आहे. तसेच bhante vinaycharya यांना खोट्या केसेसमध्ये अडकून जेलमध्ये पाठवण्यात आलेले आहे आणि आपले सहकारी भिक्षू सुमित पाल यांनी त्यांच्या विरोधात खोटी FIR दाखल करून त्यांना जेलमध्ये पाठवण्याचे काम केलेले आहे. हे कितपत योग्य आहे? यावर आपले काय मत आहे? असा थेट प्रश्न जनतेने आकाश लामा यांना विचारायला हवा होता. ज्या ज्या ठिकाणी ते सभा घेत आहेत त्या त्या ठिकाणाचे लोकांनी, त्या गावातील लोकांनी पण ते आकाश लामा यांना हा प्रश्न विचारायला हवा होता. तथागत भगवान गौतम बुद्धांनी भिक्षू संघाची स्थापना ही जनतेच्या कल्याणासाठी, बहुजनांचे हित करण्यासाठी केलेली आहे. स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी किंवा स्वतःचे पोट भरण्यासाठी केलेला नाही. तथागत भगवान गौतम बुद्धांनी आणि भंते उपाली यांनी विनयाचे नियम बनवले आणि या विनयाच्या नियमाचे पायमल्ली करण्याचा, त्याचे उल्लंघन करण्याचा अधिकार आकाश लामा आपल्याला कोणी दिला? या भिक्षू संघामध्ये फूट पाडण्याचे षडयंत्र आपण करत आहात. जो प्रामाणिक बौद्ध भिक्षू तथागत भगवान गौतम बुद्धांच्या धम्माचा प्रसार प्रचार करत आहे, महाबोधी महाविहार मुक्तीसाठी प्रयत्न करत आहे, अशा भिक्षूच्या विरोधात षडयंत्र करून आपण त्याला जेलमध्ये पाठवले, यावर आपले काय मत आहे? असा थेट प्रश्न जनतेने आकाश लामा यांना विचारायला हवा होता. bhante vinaycharya यांची काय चूक आहे? त्यांनी अशी कोणती चूक केली की भिक्षू सुमित पाल यांनी त्यांच्या विरोधात खोटी FIR दाखल केली? bhante vinaycharya यांनी एखादी चूक केली असेल तर ती पुराव्यानिशी आकाश लामा यांनी जनतेसमोर सिद्ध केली पाहिजे, दाखवून दिली पाहिजे की bhante vinaycharya यांनी अमकी तमकी चूक केलेली आहे आणि म्हणून ते भिक्षू म्हणून घेण्यास पात्र नाहीत आणि म्हणून आम्ही त्यांच्या विरोधात FIR दाखल केलेली आहे, असे आकाश लामा यांनी पुराव्यानिशी दाखवून दिले पाहिजे. परंतु अद्यापही आकाश लामा या संदर्भात कोणतेही मत त्यांनी व्यक्त केलेले नाही.
डॉक्टर vilas kharat या संदर्भात त्यांनी आपले मत मांडलेले आहे की हे जे काही आकाश लांबा मार्फत सभा घेण्याचे काम चालू आहे ते ब्राह्मणवादी लोकांना मजबूत करण्यासाठी आणि महाबोधी महाविहार हे कायमस्वरूपी ब्राह्मणांच्या ताब्यात राहावे, बौद्धांना मिळू नये यासाठी चालू आहे. जे लोक प्रामाणिकपणे महाबोधी महाविहार मुक्त करण्यासाठी लढा देत आहेत त्यांचा हा लढा यशस्वी होऊ नये म्हणून आकाश लांबा प्रयत्न करत आहेत. आकाश लांबा सुरुवातीपासूनच महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन हे केवळ स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी आणि केवळ एक स्टंटबाजी म्हणून हे करत असल्याचा आरोप देखील त्यांनी केलेला आहे. जर असे नाही तर जे प्रामाणिक बौद्ध भिक्षू bhante vinaycharya प्रामाणिकपणे तथागत बुद्धांच्या धम्मासाठी, अखिल भारतातील बौद्ध लोकांच्या हक अधिकारासाठी आणि महाबोधी महाविहारावरती बेकायदेशीररित्या कब्जा करून बसलेल्या लोकांना तेथून हकालपट्टी करण्यासाठी लढा देत होते, नेतृत्व करत होते, देशभरात जाऊन लोकांचे समर्थन मिळवण्याचे काम करत होते, अशा प्रामाणिक कर्तृत्ववान बौद्ध भिक्षू विरोधात षडयंत्र करणे हे कितपत योग्य आहे? मित्रांनो, bhante vinaycharya यांच्या सुटकेसाठी तमाम आंबेडकरवादी नेत्यांनी एकत्र येणे गरजेचे आहे. बिहारच्या असेंब्लीमध्ये बहुजनवादी, आंबेडकरवादी बौद्ध लोकांचे आमदार जास्तीत जास्त संख्येने गेले पाहिजेत. बिहारचे आंबेडकरवादी सरकार निवडून आले पाहिजे, तरच हा 1949 साली तयार करण्यात आलेला अन्यायकारक PT act रद्द होईल. हा कायदा रद्द करण्याचे संपूर्ण अधिकार बिहार शासनाचे आहे. जर बिहार सरकारने मनात आणले तर हा कायदा एका दिवसातही रद्द होऊ शकतो, परंतु त्यांना बौद्ध लोकांना खुश करायचे नाही. तथागत भगवान गौतम बुद्धांवर आणि त्यांच्या अनुयायावरती त्यांना अन्याय करायचा आहे आणि विदेशात जाऊन बुद्धाचेच नाव घेऊन करोडो अरबो रुपये मिळवायचे आहे, असेच हे लोक करत आहेत. जगभरातील बौद्ध लोक याचा निषेध व्यक्त करत आहेत. आता विदेशातील बौद्ध लोकांनाही समजत आहे की भारतामध्ये तथागत भगवान गौतम बुद्धांचा जन्म जरी झाला असला तरी भारतामध्ये सध्या तथागत भगवान गौतम बुद्धांना कोणीही किंमत देत नाही. उलट बुद्धाचीच विटंबना करतात, बुद्धांच्या मूर्तीला साडी नेसवतात, त्याला देवी बनवतात, बुद्धाच्या मूर्तीला शेंदूर फासतात, त्याला देव बनवतात, बुद्धाच्या विहारावरती कब्जा करून त्याच्या मंदिरामध्ये रूपांतरित करतात, लोकांना मूर्ख बनवतात, पैसे कमवतात. जगभरातून जो करोडो रुपयाचा निधी बौद्ध धर्माच्या प्रचारासाठी आणि जनतेच्या कल्याणासाठी दिला जातो तो सर्व निधी हा बळकावतात, स्वतःच्या स्वार्थासाठी वापर करतात. हे आता विदेशातील बौद्ध लोकांना समजत आहे आणि विदेशामध्ये बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन करून या संदर्भात अवेअरनेस वाढवत आहेत, जनजागृती विदेशातील बौद्ध लोक वाढवत आहेत.
तद्वत भंते विनयचार्य यांच्या सुटकेसाठी देखील विदेशामध्ये आवाज उठत आहे. आंतरराष्ट्रीय बौद्ध परिषदा होत आहेत. हाँगकाँग येथे काही दिवसापूर्वी आंतरराष्ट्रीय बौद्ध परिषद झाली, जपान येथे झाली. त्या परिषदेमध्ये त्या देशातील प्रमुख बौद्ध नेत्यांनी सहभाग घेतला होता आणि त्यांनी भंते विनयचार्य यांच्या सुटकेची मागणी केली. तसेच भारतामध्ये चालू असलेल्या महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाला आपला पाठिंबा दिला आणि या आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी ते निघणार आहेत. लाखोंच्या संख्येने, करोडोच्या संख्येने या आंदोलनामध्ये लोक सहभागी होत आहेत. मित्रांनो, तथागत भगवान गौतम बुद्धांच्या बुद्ध पौर्णिमा दिवशी bodhgaya येथे 12 लाख बौद्धांचा विशाल महामोर्चा निघणार होता, परंतु हा मोर्चा निघाला नाही आणि या उलट आकाश लामा यांनी षडयंत्र करून सांगितले की हे आंदोलन स्थगित करण्यात आलेले आहे. काही दिवसानंतर भंते विनयचार्य यांना खोट्या केसेसमध्ये अडकवले. या सर्व ज्या काही घटना आहेत या एकमेकांशी या घटनेचा लिंक आहे. आपण याचा विचार केला पाहिजे, या घटनेचा आपण सविस्तर अध्ययन केले पाहिजे, तर आपल्याला हे समजून येईल यामध्ये खूप मोठे षडयंत्र चालू झालेले आहे. बुद्ध पौर्णिमा दिवशी 12 लाख बौद्धांचा विशाल मोर्चा निघणार होता. त्याच दिवशी आकाश लामा म्हणतात की आंदोलन स्थगित झाले. काही दिवसानंतर तथागत भगवान गौतम बुद्धांच्याच मूर्तीसमोर बुद्धगयामध्ये शिवलिंगाची पूजा होते. काही दिवसानंतर bhante vinaycharya यांना अटक होते. महाराष्ट्रातील बौद्ध लोकांवरती bodhgaya येथे मारहाण होते. तथागत बुद्धांचा जय जयकार न करता आमच्या देवाचा जय जयकार करा अशी मागणी करत, अशी धमकी देत बौद्ध लोकांवरती अन्याय अत्याचार होत असते आणि या अन्याय अत्याचार थांबविण्यासाठी bhante vinaycharya तिथे जातात आणि त्यांच्याच विरोधात खोटी FIR दाखल आकाश लामा यांचे लोक करतात, मनुवादी लोक करतात आणि आकाश लामा bhante vinaycharya यांना जेलमध्ये पाठवतात. महाराष्ट्रातील बौद्ध लोकांवर होत असलेल्या अन्याय अत्याचार थांबवण्यासाठी bhante vinaycharya गेले असता आकाश लामा यांच्या सहकार्याने त्यांना खोट्या केसेसमध्ये अडकवून जेलमध्ये पाठवले. कारण की bhante vinaycharya हे बुद्ध पौर्णिमा दिवशी 12 लाख लोकांचे मोर्चा काढण्याच्या तयारीत होते आणि असे जर झाले असते तर हे आंदोलन आणखीन तीव्र बनले असते आणि हे तीव्र बनू नये म्हणून आकाश लामा यांनी हे प्रयत्न केलेले आहे, हे आपण समजून घेतले पाहिजे. जरी बुद्ध पौर्णिमा दिवशी 12 लाख लोकांचा मोर्चा निघाला नसला तरी 12 करोड बौद्ध लोकांचा मोर्चा आता आपण काढला पाहिजे आणि यासाठी प्रयत्न केला पाहिजे, तरच bhante vinaycharya यांची सुटका होईल आणि तरच महाबोधी महाविहार मुक्त होऊ शकते. मित्रांनो, महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाच्या लेटेस्ट अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून बुद्ध डॉक्टर babasaheb ambedkar आणि samrat asoka यांच्या विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवरील व्हिडिओज जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध धम्म प्रसार प्रचाराला सहकार्य करा. ही नम्र विनंती. नमो बुद्धाय. जय भीम, जय samrat asoka.